आई बसली तर अक्का मात्र भरपूरच फसली. नमस्कार मित्रांनो, प्रगतशील महाराष्ट्र या आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, शिवसेना उबाठा गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे या आता भलत्याच कोंडीत सापडलेल्या आहेत. सभा गाजवून आणि भाषणं देऊन संवैधानिक पदावरती बसता येतं हा भ्रम कुठेतरी सुषमा अंधारे यांच्या मनातून हळूहळू दूर होत असताना दिसत आहे. उद्धव ठाकरे यांची मूळ शिवसेना फुटल्यानंतर सुषमा अंधारे यांनी डाव साधत एकनाथ शिंदे यांच्या विरोधामध्ये प्रचार करण्याची संधी मिळेल या एका आशेनं त्यांनी उद्धव ठाकरे गटामध्ये प्रवेश केला. प्रवेशच केला नाही तर उद्धव ठाकरे यांनी सुषमा अंधारे यांना संपूर्ण महाराष्ट्र दौऱ्यासाठी त्या ठिकाणी स्टार प्रचारक म्हणून, समन्वय म्हणून त्या ठिकाणी त्यांना नेमण्यात आलं. सुषमा अंधारे यांना महाराष्ट्रभर फिरण्यासाठी अफाट अशा गाड्यांचा थाफा देण्यात आला. काही ठिकाणी हेलिकॉप्टर्स देण्यात आले आणि सुषमा अंधारे यांना ब्रँड प्रचारक म्हणून महाराष्ट्रामध्ये फिरवण्यात आलं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे आणि चाळीस आमदार कसे गद्दार आहेत हे ठसवण्यामध्ये सुषमा अंधारे यांचा महत्त्वाचा रोल त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी त्यांना देण्यात आला होता. काही दिवस सुषमा अंधारे यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड असा गलबला होऊ लागला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची भाषणं व्हायरल होऊ लागली. परंतु सुषमा अंधारे यांचा रोल हा लिमिटमध्येच होता हे त्यांच्या लक्षात आता आलेलं दिसत आहे. सुषमा अंधारे यांना लोकसभेची सीट मिळावं म्हणून भरपूर अपेक्षा होत्या. नवनीत राणा यांच्या विरोधामध्ये लोकसभेला त्या ठिकाणी अमरावतीमधून लढण्यास मिळेल अशी त्यांना आशा होती. ती आशाही त्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांनी आशेवरती त्या पाणी फेरलं. त्यानंतर होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आपणाला एखाद्या चांगल्या सुरक्षित अशा सेफ म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघातून उतरवलं जाईल अशी सुषमा अंधारे यांना दांडगी आणि प्रचंड अशी इच्छा होते. परंतु त्यावेळेस सुद्धा सुषमा अंधारे यांना फक्त आणि फक्त स्टार प्रचारकाचाच रोल दिला आणि एक हेलिकॉप्टर त्यांना प्रचारासाठी दिलं आणि त्यांच्या लायकीप्रमाणेच त्यांचा रोल दिला असेही सांगण्यात येतं. त्यानंतर सुषमा अंधारे यांना असंही वाटलं असेल की विधानसभेनंतर आपली सत्ता येईल, कारण महाविकास आघाडीची तशी सरकार येण्याची चिन्ह जास्त दिसत होती आणि त्यानंतर आपल्याला राज्यपाल कोट्यातून विधान परिषदेसाठी संधी मिळेल. परंतु महाविकास आघाडीची सरकार तर आलंच नाही. परंतु सुषमा अंधारे यांना मात्र कोणत्याही पदाची अपेक्षा पूर्ण न झाल्याचं प्रचंड दुःख मनामध्ये आहे आणि त्या दुःखापोटीच ज्या पद्धतीनं सुषमा अंधारे आपली भूमिका अगोदर एकनाथ शिंदे यांच्या गटावरती आणि भारतीय जनता पार्टीवरती कडाडून मांडत होत्या, राज ठाकरे यांचा विरोध कडाडून करत होत्या, त्या विरोधाचं त्या टीकेचं फळ त्यांना उद्धव ठाकरे यांच्याकडून न मिळाल्यामुळं कुठेतरी ती टीका सध्या टोकदार असलेली टीका कमी टोकदार झालेली आहे, किंबहुना त्या टोकच निघून गेलेलं आहे असंच दिसतंय. त्यामुळं नक्कीच नवरात्र महोत्सवामध्ये महिलांना नावं ठेवणारी आणि महिलांना आई बसली म्हणणारी ही अक्का मात्र सध्या या राजकारणाच्या चक्रात भलतीच फसलेली आहे.